Raigad जिल्ह्याचा ऐतिहासिक वारसा आणि नैसर्गिक सौंदर्य याला तडा जात असल्याची खेदजनक परिस्थिती आज उभी आहे. हा जिल्हा सध्या राजकीय अस्थिरता, नेतृत्वाचा अभाव, निर्णय प्रक्रियेतील विलंब आणि विशेषतः पालकमंत्री पदाच्या वादामुळे विकासाच्या वाटेवरून भरकटलाय. पालकमंत्री पदासाठी महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे व शिवसेनेच्या भरत गोगावले यांच्यामध्ये कलगीतुरा रंगलाय. जिल्ह्यावरील एकहाती ताब्याचा हा प्रश्न आहे. या परिस्थितीचा फटका सामान्य जनतेला बसतोय. आधीचे विकास प्रकल्प रखडलेत. खरे तर तटकरे आणि गोगावले वर्चस्व वादात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हतबल दिसतायत. जाहीर केलेले पद त्यांना स्थगित करावे लागले होते आणि अजूनही तो तिढा ते सोडवू शकले नाहीत. हे अपयश त्यांचे आणि दुर्दैव रायगडकरांचे आहे, ज्यांनी भाजपचे देखील तीन आमदार निवडून दिले. रायगड जिल्हा औद्योगिक आणि पर्यटन दृष्ट्या महत्त्वाचा असूनही सध्या अनेक समस्यांनी ग्रासलेला आहे. नवीन उद्योगांना आकर्षित करण्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधांचा अभाव, परवानग्या मिळण्यास विलंब, वीज आणि पाणी पुरवठ्यातील अनियमितता यामुळे उद्योजक अडचणीत आहेत. दुसरीकडे प्रसिद्ध पर्यटन स्थळे असूनही आवश्यक सोयी सुविधा, स्वच्छता आणि वाहतुकीच्या साधनांची कमतरता यामुळे पर्यटन उद्योगाची पूर्ण क्षमता वापरली जात नाही. अनेक पर्यटन विकास प्रकल्प केवळ कागदावरच राहिलेत. शिक्षण क्षेत्रातही ग्रामीण शाळांमध्ये शिक्षकांच्या रिक्त जागा, उच्च शिक्षण संस्थांची कमतरता आणि तंत्र शिक्षणाची मर्यादित उपलब्धता यामुळे स्थानिक तरुणांना रोजगारांच्या संधी मिळत नाही. आरोग्य सुविधांचा विचार करता अनेक ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रे आणि ग्रामीण रुग्णालयांमध्ये मनुष्यबळाचा आणि उपकरणांचा अभाव आहे. जिल्हा रुग्णालयाची अवस्थाही फार काही उत्तम आहे असं नाही. जिल्ह्यात शेकडो समस्या आवासून उभ्या आहेत. मुंबई गोवा महामार्गासोबतच बहुतांशी सर्वच मोठे प्रकल्प रखडले आहेत. जिल्ह्यातील सर्वच्या सर्व आमदार, खासदार हे सरकारमध्ये आहेत. दोन मंत्री आहेत. वास्तवात जिल्ह्यातील विकास कामे वेगाने होणे अपेक्षित होते. दोन मंत्रीपदे असताना कामाचा झंझावत उभा राहता दिसायला हवा होता. मात्र विकास राहिला बाजूला. जिल्ह्याचा नेता कोण, जिल्ह्याचा मालक कोण, जिल्ह्यावर ताबा कोणाचा, या अभद्र विचारातून दोन नेतृत्वांमध्ये संघर्ष सुरू आहे. पालकमंत्री पदावरून सुरू असलेला वाद हे याचे एक मोठे उदाहरण आहे. पालकमंत्री एक प्रकारे जिल्ह्याचा राजा असतो किंवा त्याला जिल्ह्याचा मुख्यमंत्री म्हटले तरी वावगे ठरू नये. तो जिल्हा नियोजन समितीचा पदसिद्ध अध्यक्ष असतो. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद मुख्याधिकारी, एकूणच स्थानिक स्वराज्य संस्था आदींवर त्याचा अंकुश असतो. जिल्ह्याच्या विकासावर देखरेख ठेवणे तसेच जिल्ह्याचे प्रशासन व्यवस्थित आणि कार्यक्षमतेने कार्यरत ठेवणे, केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांसाठी आलेला निधी योग्य ठिकाणी खर्च केला जातोय की नाही हे पाहणे देखील पालकमंत्र्याची जबाबदारी असते. मोठमोठ्या सरकारी योजनांसाठी जिल्ह्यातील जमीन अधिग्रहण करणे, एक्सप्रेसवे, विमानतळ, रेल्वे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि इतर योजनांमध्ये जिल्हा नियोजन समिती आणि मग पर्यायाने त्याचे अध्यक्ष म्हणून पालकमंत्र्यांची मोठी भूमिका असते. जिल्हा नियोजन समितीकडील निधीचे वाटप हे पालकमंत्री पदाच्या अधिकारातच येत असल्याने पालकमंत्र्याचे राजकीय वजन वाढते. त्याचमुळे तटकरे आणि गोगावले या दोघांच्यात संघर्षाच्या ठिणग्या पडत आहेत. रायगडसारख्या संवेदनशील जिल्ह्याला पालकमंत्री नाही याचे देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या मुख्यमंत्र्यांना सोयरीसुतक नसावे याचे आश्चर्य वाटते. तटकरे, गोगावले यांच्याकडून तर अपेक्षा करणेच रायगडकरांनी सोडून दिलंय. जिल्ह्याला पालकमंत्री नसल्यामुळे जिल्हा नियोजन समितीच्या बैठका होत नाहीत.
जिल्ह्यासाठी येणाऱ्या निधीचा योग्य वापर होत नाही आणि अनेक विकासकामांना मंजुरी मिळत नाही. प्रशासकीय स्तरावरही समन्वयाचा अभाव दिसून येतो, ज्यामुळे योजनांच्या अंमलबजावणीला विलंब होतो. याचा थेट परिणाम हा जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासावर होतो. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींमध्ये विकासाच्या मुद्द्यांवर एकवाक्यता दिसत नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत महाराष्ट्र महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. रायगडात शिवसेनेचे तीन आमदार होते. भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र मंत्रिपद नाहीच. जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अदिती तटकरे यांच्याकडे सोपवण्यात आलं. यानंतरच आमदार महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे आणि भरत गोगावले हे तिघही अस्वस्थ होत गेले. त्यावेळी उघडपणे या तिघांनी अदिती तटकरेंना विरोध केला होता, परंतु याकडे ठाकरे यांनी गांभीर्याने पाहिलं नाही. त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेनेतील हा वाद इतका टोकाला गेला की दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्रात मोठं स्थलांतर झालं. या बंडाचा पाया रचताना रायगडच्या या तीन आमदारांचा मोठा हातभार लागला. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या आमदारांनी बंडखोरी केली आणि भाजपसोबत युती करत नवीन सरकार स्थापन केलं. रायगडातील शिवसेनेचे तिन्ही आमदार एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले. या नव्या सरकारमध्येही त्यांची उपेक्षाच झाली. शिंदे सरकारमध्येही यापैकी एकालाही मंत्रिपद मिळालं नाही. याउलट राष्ट्रवादी काँग्रेसमधून फूट पडून अजित पवार गट महायुतीत सामील झाल्यानंतर आधीच्या सरकारमधील अदिती तटकरे यांना पुन्हा मंत्रिपद मिळालं. पालकमंत्रीपदही त्यांनाच मिळतीये अशी चर्चा होती. मात्र त्यावेळी देखील शिवसेना आमदारांनी विरोध केला आणि शिंदे गटाचे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याकडे रायगडच्या पालकमंत्रीपदाची धुरा सोपवण्यात आली. दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आलं. अदिती तटकरे यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी निवड देखील झाली. मात्र एका दिवसातच या पदाला स्थगिती देण्यात आली. यानंतर रायगडात पालकमंत्री पदावरून वर्चस्वासाठीची लढाई सुरू झाली. वैयक्तिक स्वार्थाच्या आणि वर्चस्ववादी राजकारणाच्या साठमारीत रायगड जिल्ह्यात विकासाबाबतच्या अनेक दशकं मागे गेलाय. पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या या वादामुळे जिल्ह्याचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा विकास आराखडा रखडलाय. पालकमंत्री नसल्यानं जिल्हा नियोजन समितीची बैठक होऊ शकली नाही. परिणामी सहा फेब्रुवारी रोजी झालेल्या नियोजन मंडळाच्या कोकण विभागीय बैठकीतून रायगडला वगळण्यात आलं. राज्यातील इतर सर्व जिल्ह्यांना पालकमंत्री असताना रायगडसारख्या संवेदनशील जिल्ह्याला पालकमंत्री नसणं हे योग्य नाही. तुमचे वाद घाला चुलीत, रायगडला आधी पालकमंत्री द्या, ही भावना रायगडकरांची आहे. जनतेला कोण पालकमंत्रीपदी बसतंय याच्याशी खरं तर काही देणं घेणं नाही. त्यांना फक्त एक असा पालकमंत्री हवाय जो भ्रष्टाचारी नसेल, सर्वांना सोबत घेऊन काम करण्याची तयारी ठेवू शकेल. तटकरे आणि गोगावले यांच्यातील संघर्ष व्यक्तिगत आहेत.
यात रायगडच्या विकासाचं दिवाळं निघालंय. आश्चर्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वाटतंय. तटकरे आणि गोगावले यांच्या वादात ते इतके हतबल आणि दुर्बल का झाले आहेत, हे देखील एक मोठं कोडच आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.